भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष श्री नितीनजी काळे, धाराशिव शहरचे माजी नगराध्यक्ष माननीय मधुकररावजी तावडे मामा, युवराज बाबा नळे, या सर्वांचं मी या आणि पत्रकार बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो आणि मी दत्ताभाऊ यांना विनंती करतो की आपण पत्रकार संबोधित करावं.
सर्वांना नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की येत्या दोन तारखेला धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि मागच्या काही दिवसापासून या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये ज्या ज्या पक्षांचे उमेदवार या निवडणुकीमध्ये सहभागी आहेत किंवा जे अपक्ष उमेदवार या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत, ते नगरसेवक पदासाठी असतील, नगराध्यक्ष पदासाठी असतील, ते आपापल्या पद्धतीने प्रचार करतात. परंतु भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. या निवडणूक प्रचारामध्ये विरोधकांकडनं सगळ्यात महत्त्वाचं दिसणारं चित्र असं आहे की यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचा नगरपालिकेसंदर्भातचा अजेंडा नाही आणि नगरपालिकेचा किंवा शहराच्या विकासाचा किंवा शहराच्या भविष्यातल्या पाच वर्षा पाच वर्षाच्या विकासाचा कुठलाही दृष्टिकोन किंवा अजेंडा नसताना केवळ काहीतरी मागच्या दहा पंधरा वर्षापासून ज्या मुद्द्यांना घेऊन हे निवडणूक लढतात त्याच मुद्द्यांचा परत एकदा चर्चा करण्याचा यांचा प्रयत्न दिसून येतो. खरं तर नगरपालिकेची निवडणूक या शहरामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी खूप महत्त्वाची आहे. मागच्या कालखंडामध्ये नगरपालिकेसाठी लोकांनी ज्या नेतृत्वाला निवडून दिलं होतं, ज्यांचं सरकार या नगरपालिकेमध्ये होतं, त्यांच्या कालखंडामध्ये ज्या गोष्टी त्यांच्याकडनं व्हायला पाहिजे होत्या, ज्या अपेक्षित होत्या, त्या गोष्टी ज्या गोष्टी यांच्याकडनं झाल्या नाहीत त्या गोष्टींवर चर्चा करण्यापेक्षा कुठेतरी निवडणुकीची दिशा भरकटवण्याचं काम विरोधकांकडनं आता होताना दिसतंय.
लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांना काय पाहिजे, मूलभूत सोयी सुविधा नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना कशा मिळतील आणि त्या कशा पद्धतीने देण्याबद्दलचं योजना त्यांच्याकडे आहे याच्यावर बोलण्यापेक्षा काहीतरी कुठल्या तरी स्वैर काहीतरी भाषणं करणे, कुठंतरी लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे आणि त्या संभ्रमातनं मतं कशी मिळतील याचा एक प्रयत्न विरोधकांकडनं या ठिकाणी होतोय. भारतीय जनता पार्टीने काल आपला वचननामा माननीय आमदार राणादादांच्या उपस्थितीमध्ये याच ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष जाहीर केला. तो लोकांमध्ये, समाजामध्ये आम्ही डोर टू डोर पोहोचवण्याचा आमचं काम चालू आहे आणि त्या मुद्द्यांमध्ये आणि आता लोकांसमोर जे प्रश्न विरोधकांच्या सभा बैठका भाषणांमधनं येतात त्याच्यामध्ये कुठलंच साम्य नाही. म्हणजे नगरपालिका लढवायची तर कोणत्या मुद्द्यावर लढली पाहिजे? आपण साधारणतः कुठल्याही विषयामध्ये जर आपल्याकडे एखादं काम करायचं असेल, कुठलं एखादं प्रोजेक्ट असेल छुपा, तरी त्याचा आपल्याकडे काहीतरी प्रस्ताव असतो आणि मग त्या प्रस्तावावर आपण विचार करतो की हा आमचा प्रस्ताव आहे की आम्ही या दहा पद्धतीने, ह्या पद्धतीने, या पद्धतीने, या पद्धतीने हे काम करणार आहेत आणि याच्याबद्दलची ही आमची रूपरेषा आहे. पण असं कुठलंच विकासाचं विजन, लोकांची समस्या निवारण करण्याचं विजन असं काही न मांडता केवळ टीका करणे आणि टीकेच्या माध्यमातून मतं मतं गोळा करणे याच पद्धतीनं विरोधक आपला प्रचार करतायत. मला वाटतं की त्यातनं लोकांच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणावर संभ्रम निर्माण होतोय आणि या संभ्रमाचं निराकरण करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. मी श्री नितीन काळे साहेबांना विनंती करतो की आपण आपल्याकडे असणाऱ्या मुद्द्यांवर चर्चा करावी, पत्रकारांसोबत संवाद करावा.
धन्यवाद दत्ताभाऊ. आत्ताच दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे ही धाराशिव नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही विकासाच्या मुद्द्यावर, प्रगती आणि विचाराच्या मुद्द्यावर सामोरं जात असताना कसलाही समोर विचार नसताना, मुद्दे नसताना विरोधक सातत्यानं संभ्रम निर्माण करणं आणि निवडणूक भरकटवण्याचा प्रयत्न करतायत. याचं कारण काय आहे? तर तुम्हाला आठवत असेल दोन हजार सोळामध्ये आम्हीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही निवडणुकीला सामोरं गेलो होतो. आदरणीय देवाभाऊचा आश्वासक चेहरा आणि सामान्य कुटुंबातले उमेदवार, त्यावेळेस खूप चांगलं मताधिक्य भारतीय जनता पार्टीला मिळालं होतं. आणि त्याच अनुषंगानं आता दत्ताभाऊ जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही मागील दोन दिवसापासून विरोधकांचे भाषणं ऐकतोय.
त्यांचं संभाषण ऐकतोय. मला आजच्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना विचारायचं आहे की तुम्ही ही निवडणूक कुठल्या मुद्द्याकडे घेऊन जातात, कोणत्या गोष्टीकडे घेऊन जातात, पण तुम्ही तुमच्या दोन हजार सोळा ते बावीसच्या कालखंडामध्ये केलेलं जे काम आहे त्याच्याकडे स्पष्ट दुर्लक्ष करतात. मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्थानिक लेखा परीक्षकांनी तत्कालीन नगराध्यक्ष शिवसेना उबाठा गटाचे मकरंदराजे निंबाळकर, त्यांची सगळी नगर परिषद, त्यांचे पालक असलेले आमदार कैलास पाटील आणि महापालक असलेले खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली ही नगर परिषदची कामकाज चालत होतं. त्यांनी दोन हजार सोळा ते एकवीस बावीसच्या कालावधीमध्ये जवळपास दोनशे विविध प्रकरणामध्ये अडीचशे कोटी रुपयापेक्षाही जास्त रकमेचा भ्रष्टाचार केला. मी स्पष्ट आपल्यासमोर नमूद करतो की हे मी काही म्हणत नाही, भारतीय जनता पार्टी म्हणत नाही, स्थानिक लोका परीक्षकाचा अहवाल आहे तो आम्ही तुम्हाला काही मुद्दे तुमच्या समोर देणार आहे. त्यामध्ये लिहिलं होतं की दोनशे प्रकरणामध्ये अडीचशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार मागील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेना उबाठा ठाकरे गटाकडे जेव्हा नगर परिषद होती त्यावेळेस झाला. एक नमुना म्हणून जर पाहायचं म्हणलं तर एक पाच दहा प्रकरण आपण या ठिकाणी तुमच्या समोर मी व्यक्त करणार आहे. शहरामध्ये सध्या जिथं जाईल तिथं स्वच्छतागृहाचा प्रश्न. आम्ही रॅलीमध्ये जातो, प्रचंड अडचणी दिसत आहेत आणि तेव्हा स्वच्छतागृह अस्तित्वात नसलेल्या स्वच्छतागृहाच्या सफाईसाठी दरवर्षी चोपन्न लाख रुपयाचा खर्च केलेला आहे. अस्तित्वातच स्वच्छतागृह किती आहेत हा प्रश्न आहे. त्याचसोबत हे जे अस्तित्वात नसलेले स्वच्छतागृह आहेत त्यांना पाणी पुरवठा करायसाठी सतरा लाख रुपयाचा खर्च करून त्यामधनं भ्रष्टाचार केलेला दिसून येतो. दत्ताभाऊ, कोरोनाच्या काळात पत्रकार बांधवांना माहिती आहे, माणूस माणसाला ओळखत नव्हता. त्यावेळेस फक्त जीव महत्वाचा होता. त्यावेळेस करोडो रुपये असणाऱ्या माणसाला सुद्धा काडी कवडी मोल आणि किड्या मकोड्यासारखं जीवन जगावं लागलं. तुम्हाला नवल वाटल, कोरोनाच्या काळात अंत्यसंस्कारासाठी प्रति मृतदेह दोन हजार रुपये असताना चार हजार रुपये उचलून दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपये मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही माणसं कुठल्या तोंडानं आता नगर परिषदच्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत.
दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयाचा मलिदा, पण कसल्या प्रकारनं कोरोनाच्या मृतदेहाच्या मड्यावरचं लोणी दोन लाख दोन लाख अडुसष्ट हजार. दररोज दररोज शहरात दोनशे साठ किलोमीटरचे रस्ते झाडण्यासाठी वर्षभराचे एक कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च करतात. रस्त्याची त्यावेळेचे फोटो आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तेही तुम्हाला समोर सगळ्या समोर आणतो. दोनशे साठ किलोमीटर रस्ते स्वच्छ करण्यासाठी झाडण्यासाठी एक कोटी बेचाळीस लाख. दररोज दोनशे दहा किलोमीटर नाली सफाई करण्यासाठी वर्षभराचे एक कोटी सेहेचाळीस लाख रुपये खर्च. नाल्यामध्ये दोनशे दहा किलोमीटरच्या नाल्यामध्ये स्वच्छता करून एक कोटी सेहेचाळीस लाख रुपये खर्चूनही पोट भरलं नाही. त्या नाल्यामधून बार एक बारा हजार टन गाळ काढला आणि त्यावर चोपन्न लाख रुपये खर्च. धाराशिव शहरात दोन हजार एकोणीस ते एकवीस बावीस या कालावधीमध्ये तीन कोटी पन्नास लाख रुपयाचं वृक्षारोपण. दत्ताभाऊ, मला येताना गाडीत परेशानी झाली, झाडं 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 इतकी होती, रस्त्यावर सुद्धा झाडं होती. का तर तीन कोटी पन्नास लाख रुपयाचं वृक्षारोपण आम्ही तत्कालीन नगराध्यक्ष आमदार खासदाराच्या शुभहस्ते केले. वर्षभरात शहरात पंचवीस लाख रुपयाची जंतुनाशकाची फवारणी. कुठं कुठं फवारणी केली, कसल्या कसल्या गवतावर केली, कसल्या कसल्या डासावर केली माहीत नाही. इतकंच नाही तर ज्यावेळेस जीवन मृत्यूचा प्रश्न समोर असताना सामान्य माणसं प्रचंड समस्येनं ग्रस्त होती, त्या कोरोनाच्या काळात साहित्य खरेदीसाठी त्र्याण्णव लाख रुपयाचा भ्रष्टाचार, साहित्य खरेदीमध्ये त्र्याण्णव लाख रुपयाचा भ्रष्टाचार. त्याच कोरोनाच्या काळात औषध फवारणीच्या माध्यमातून एक कोटी सतरा लाख रुपयाचा भ्रष्टाचार. एक नाही, दोन नाही, मागच्या उबाठाच्या सरकारच्या काळात, नगर परिषदेच्या काळात मकरंद राजे निंबाळकर, कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकरांच्या नेतृत्वाखालच्या नगर परिषदेच्या काळात पाच वर्षात दोनशे कोटी रुपयाहून अधिक रकमेचा भ्रष्टाचार या लोकांनी केलाय. लोकांना असे प्रश्न विचारला नाही पाहिजे, लोकांनी अशा प्रश्नाला विसरून जायला पाहिजे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून लोकांना वेगळं करायचं, वेगळीकडेच विचार द्यायचा. मला आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विचारायचं आहे की शहराला खड्ड्यात, शहर खड्ड्यात घालणाऱ्याला, करोडो रुपये स्वतःच्या खिशात भरणाऱ्याला कोणत्या तोंडानं तुम्ही समोर जनता जनतेच्या समोर जाणार आहेत हे सगळेजण. आणि शहरवासियांना विनंती आहे, या भ्रष्टाचारांना त्यांची जागा दाखवून द्यावी आणि येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवार नगराध्यक्षाच्या असतील आणि सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्या, हेही आवाहन करणार आहे दत्ताभाऊ. आणि सगळ्यांना मी सांगू इच्छितो की बऱ्याच जणांना, सगळ्या पक्षाला आतापर्यंत तुम्ही संधी दिली. मागच्या वेळेसची थोडक्यात संधी हुकली होती, पण ह्या वेळेस ती भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही नक्की द्या. आपल्या माध्यमातून विनंती आहे, भ्रष्टाचाराला खड्यासारखं बाजूला काढा, त्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्याला येणाऱ्या दोन दिवसात ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही फक्त तुम्हाला दहा नमुने सांगितले, दोनशे हे हे बोलत नाही मी, हे लेखा परीक्षण अहवाल आहे अडीचशे कोटी भ्रष्टाचाराचा. ह्या प्रश्नाची उत्तरं द्यावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. शहरवासियांना विनंती आहे, आता जिथे येतील तिथे त्यांना ह्या प्रश्नाची उत्तरं देऊनच त्यांचं पुढचं ऐकावं, हीच विनंती आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.